Jaitapkar builders and developers वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचे वारे आता जोरदार वाहू लागलेले असताना प्रादेशिक पक्षांना राजकीय दृष्ट्या महत्त्व प्राप्त झालंय. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय उलथापालथ करण्याची धमक असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन पक्षांमध्ये जोरदार राजकीय हालचाली सुरू आहेत. याचा प्रत्यय आज सावंतवाडी येथे दिसून आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार किरण पावसकर आणि माजी आमदार तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कोकण संपर्क प्रमुख यांच्यात सावंतवाडी विश्रामगृहाच्या बंद खोलीत चर्चा झाल्याने जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात उत्सुकता निर्माण झाली. प्रादेशिक पक्षाच्या दोन्ही नेत्यांनी राजकीय भेटीला मात्र मैत्रीचं नाव दिलं. पाहुयात प्रादेशिक पक्षांच्या या दोन नेत्यांमध्ये झालेली ही भेट.
असं असं घ्या बघा, असा फोटो घ्या.
याच भेटीदरम्यान मनसेचे कोकण संपर्क प्रमुख परशुराम उपरकर यांनी आम्ही जुने शिवसैनिक आहोत हे आवर्जून सांगताना जुन्या आठवणींना उजाळा दिला. नारायण राणे यांनी शिवसेना सोडल्यानंतर जिल्ह्यात शिवसेना जिवंत ठेवली ती म्हणजे परशुराम उपरकर यांनी. मात्र राजकीय घडामोडीत परशुराम उपरकर यांना देखील सोडावी लागली. मात्र आवर्जून आम्ही जुने शिवसैनिक आहोत हे उपरकर यांनी सांगितल्यामुळे आजही शिवसेना उपरकर यांच्या हृदयात असल्याचे दिसून आले.
असं असं घ्या बघा, असा फोटो घ्या.
आम्ही जुने शिवसैनिक आहोत. आम्ही जुने शिवसैनिक आहोत. आम्ही जुने शिवसैनिक आहोत.
तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार असणारे किरण पावसकर हे देखील जुने शिवसैनिक, सेनेच्या कामगार सेनेचे खरं तर ते नेते. मात्र राजकीय घडामोडींमध्ये त्यांनाही शिवसेना सोडावी लागली. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ हातात बांधले. सावंतवाडीतील भेटीच्या वेळी आम्ही जुने शिवसैनिक असल्याचे परशुराम उपरकर यांनी सांगितल्यावर नारायण राणेंच्या विरोधात त्यावेळी उभे राहिलेल्या परशुराम उपरकर यांचा प्रचार केला होता, हे आवर्जून सांगायला पावसकर विसरले नाही.
ते म्हणजे आमदार, ते आमदार व्हायच्या पूर्वी मी आमदार व्हायच्या पूर्वी याच्या इलेक्शनला काम केले आम्ही. ते म्हणजे आमदार, ते आमदार व्हायच्या पूर्वी मी आमदार व्हायच्या पूर्वी याच्या इलेक्शनला काम केले आम्ही. ते म्हणजे आमदार, ते आमदार व्हायच्या पूर्वी मी आमदार व्हायच्या पूर्वी याच्या इलेक्शनला काम केले आम्ही.